छान आहे ना? हा बोलूया.
आम्ही आलतो इथं फक्त मोबाईल फोन घ्यायला, बट मम्मीच्या आग्रहामुळं आम्हाला एक फ्रीजसुद्धा घ्यायला लागला. दोन सेकंड मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या तरी तो बुक केला आहे, बट नंतर होम डिलिव्हरी होऊन जाईल. हा वाला जो आहे, हा वाला तो घेतला आहे, म्हणजे सध्या बुक केला आहे. कसा आहे मम्मी?
मस्त आहे. सध्या आमचा फ्रीज खराब झालाय, तर मी साहेबांना म्हणलं जी गरज आहे ती घ्या, तर ते म्हणले मोबाईल घ्यायचाच, फ्रीज पण घेऊया. हे पूर्ण फ्रीजर आहे आणि हा फ्रीज. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हे मंडळी, कसा आयसा बरायसा? तर आज सुट्टीचा दिवस आहे, पोरांना पण सुट्टी आहे. तर जरा आम्ही कुठेतरी बाहेर फिरून येणार आहे. स्वातीला काहीतरी Surprise आहे. तर आता किती वाजले रे? पावणे बारा वाजलेले आहेत. आज सगळे लेट उठलेले आहेत, आज सुट्टी असल्या कारणाने. आणि मस्तपैकी आता नाश्ता करायचा. तर बघूया नाश्त्यात काय आहे. हे पहा, इथं आज नाश्त्यात उत्तप्पा, टोमॅटो सॉस आणि स्वीटमध्ये एक केक आहे. तर आज नाश्ता भरपूरच आहे. आणि आज विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा पण आहे. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि तर आता आम्ही थोड्या वेळात बाहेर पडणार आहोत. कुठं चाललो आहे, काय आहे काय नाही, काय Surprise देणार आहे, काय मज्जा केली, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर थोड्या वेळात बाहेर पडूया नाश्ता केल्यावर. तर चला, पाऊस थांबलाय तोपर्यंत जरा बाहेर पडूया. आता आपण निघूया. रात्री गाडी मी बाहेरच लावली होती, आज जायचं होतं म्हणून. तर आता गाडी काढूया पहिला सुरुवातीला. तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे. तर माझ्या जीवनातले सर्वात मोठे माझे गुरु म्हणजे माझे पालक, माझे आई वडील. वडील सध्या हयात नाहीत, पण त्यांनी खूप काय काय करून ठेवले माझ्यासाठी. त्यांनी मला घडवले की आम्ही आमच्या पायावर स्वतः उभा राहू म्हणून. आणि आमच्या आई ज्या वडिलांची उणीव भासू देत नाहीत, म्हणजे आईनी पण आम्हाला खूप चांगलं भाऊ बहिणींना सांभाळलेलं आहे अद्यापर्यंत आणि शेवटपर्यंत ती सांभाळणारच. आणि खरंच जीवनातले सर्वात मोठे गुरु म्हणजे आपले आई वडीलच असतात. आणि माझी पण एक विनंती आहे सगळ्यांना की आपल्या आईवडिलांना कधी विसरू नका, कारण जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांना मान सन्मान काय असेल ते सगळं त्यांच्यासाठी करा. कारण एकदा आपल्यातनं ते कमी झाले की ते क्षण आठवून आपल्याला रडायला येते. मग अशा पण काही गोष्टी आहेत. तर प्लीज प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा सन्मान करावा. आणि एवढंच बोलू शकतोय मी सध्या तरी. चला, हा एक एक इमोशनल पार्ट होता आपल्या जीवनातला. चला तर आपण पुढे वाढूया.
तर आम्ही आता निघालो आहोत बाहेर. प्रतुल्याचं पहा काय चाललंय. प्रतुल्या काय करतो बाय?
कॅरम खेळतोय.
कॅरम असं खेळतात?
घरात तर रोज खेळून खेळून हारतोयच लेका माझ्याकडनं.
ओ काय नाही हरत, जागोमुळे हरतोय.
काय नाही काय गबस, रोज हारून हारून आता तुम्ही जरा एक्स्ट्रा प्रॅक्टिस करत जावा रे एक एक तास, आणि मग खेळत जावा माझ्या संग.
हो रोज करतोय प्रॅक्टिस. झालं की
काय झालं की चालू झाला मोबाईल घेतला की दोघांचे काय लक्ष नसतंय कुठंच, कुठं चाललंय काय, कुठं चाललोय आपण?
जागोची चड्डी घ्यायला.
स्कूलची पॅन्ट आणायला.
हा
हाफ पॅन्ट चड्डी म्हणतो बरं.
हम्म. <laughs>
मग आता तेच अजून तेच बोललो मी.
माझ्या अगं काय आणायचं तुला?
पॅन्ट, शाळेची पॅन्ट, हाफ पॅन्ट.
Half pant. हम्म. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, कपडे लवकर वाळना झालेत, त्यामुळे अजून एक पॅन्ट आणायची गरज झाली जागोसाठी. तर आम्ही आता ती आणायला जातोय. तिथून पुढे आता माहित नाही कुठं नेणार आहेत साहेब, बघूयात आपण.
रस्त्यावर हालचाल दिसते, तरी पण रेग्युलर असते तेवढी नाही आहे, कारण की पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं लोक घरात आराम करायला मागतात. पावसाळ्यात नको वाटते बाहेर निघायला. तर पावसाळ्याचा एक वेगळाच आनंद असतोय, बाहेर जाऊन फिरायचा, मजा करायचं, पोरांबरोबर फॅमिलीबरोबर बाहेर जायचं, गरम चहा, भजी किंवा कणीस, खूप छान छान असे विषय आहेत जे पावसाळ्यात एन्जॉय करायचे, माणसाने प्रत्यक्षाने एन्जॉय केला पाहिजे. तर पाऊस जोरात आलेला आहे आणि स्वाती ही एकटीच गेलेली आहे बघा. ती जागोची हाफ पॅन्ट घ्यायला आणि इथं हे टूथफुल लिहिलेलं आहे आणि खरंच पाऊस जोरातच आलेला आहे. अरे तिला छत्री घेऊन पाठवायला पाहिजे होतं. ओ चुकलं, भिजत गेली बिचारी. पाऊस पाहू शकता कशा जोरात पाऊस आलेला आहे एकाएक. काय हे बघा पाऊस, पाऊस वाढला आणि तेवढ्यात ती गेली जागोची हाफ पॅन्ट आणायला. आम्ही म्हटलं जरासा पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊन यावं, पण अचानक पावसाने धाडी मारलेली आहे आणि त्यात बिचारी स्वाती सापडलेली आहे. तर चला आता पाऊस काय मला नाही वाटत थांबल लवकर, अजून जोरात वाढलेला आहे. तर आता स्वाती कशी येते बघूया आपण, ती यूज तर वाट बघूया, त्यानंतर पुढे निघूया आपण. हे बघा पाऊस बघा, खूपच जोरात वाढलेला आहे पाऊस.
मम्मी आता तिथं पावसात अडकलेली आहे. काय दिशी ना खरं. थांबा, आता मम्मीला दाखव. बघा, इथं आहे मम्मी त्रुतफुलच्या इथं. बघा, इथं आहे. माझी पॅन्ट घेतलेली आहे. तर आता अं, खूप जोरात पाऊस आलेला आहे. मम्मीला पण आम्ही घेतले, मम्मीला पण आम्ही घेतले. तर आता रोड बघा पावसानेच भरलेला आहे.
पावसाच्या पाण्याने
हा, पावसाच्या पाण्याने भरलेला आहे रोड.
पाऊस खूपच जोरात चालू आहे.
जोरात पाऊस आला. एक मिनिटात.
पुढचं
आवाज ऐकू शकता गाडीच्या टपावर पावसाच्या थेंबांचा.
होय, पुढचं अं, बूंद जरा जरा आलेली आहे पुढं.
पाहू शकता मस्त असा पाऊस खूपच आलाय. आणि आता जागोला आम्ही बाहेर ठेवणार आहे भिजायला. काय जाग आणि चालत ये हा तू नाही <laughs> भिजत भिजत रोज शाळेतून येतोय रेनकोट असून सुद्धा.
मग कळते.
आज काय भिजायचं ते भिजून घे. हा
पावसावर रस्त्यावर पाणी बघ होते.
हे बघा, खूप जोरात पाऊस आलाय. मस्त असा चहा पिऊशी वाटायला लागलाय,
कडक असा गरम
अद्रकचा चहा आणि साहेबांच्या आवडीचे मस्त असे गरम गरम पकोडे,
कांदा भजी.
कांदा भजी आहे का नाही?
अरे लय जोरात चालला हो पाऊस. येऊ हे बघ की पाच मिनिटात एवढं भरलं पण पाणी सगळं.
होय.
तर बायको एक्साइटेड आहेस काय?
काय? हो, माझ्या फायद्याचं त्या म्हणजे झालं.
आज बायकोला Surprise आहे.
Surprise फक्त ते माझ्यासाठी असावं म्हणजे झालं.
नाही त्यात सगळ्याचा फायदा होईल असं काहीतरी असं
म्हणजे बरोबर मला काहीतरी कामाला लावणार वाटत.
नाही नाही, कामाला नाही.
होय, सगळ्यांसाठी म्हणल्यावर आता काय तसंच काहीतरी असणार.
Surprise आहे.
Surprise फक्त ते माझ्या एकटीसाठी असेल तर ते Surprise म्हणायचं,
तसं थोडी असते Surprise. Surprise असते, काही असू शकते ते, काही असू शकते.
मग तर सगळ्यांसाठीच असणार.
सरप्राईजला असं आपण लगेच डिक्लेअर नाही करू शकत ना.
बर, काय काय देणार काय?
तेच तर Surprise आहे,
थोड काहीतरी लिंक तरी द्या थोडीशी.
फायद्याच आहे सगळ्यांच्या.
फायद्याच म्हटल्यावर मी सांगितलं की सगळ्यांना सगळ्यांनाच असणार Surprise.
मला ना पीसी घेऊन देणार आहेत. <laughs>
जागोचं Surprise फक्त जागोलाच होतं, कसं सायकल होती त्याची मग, आणि त्याला ती पाहिजे होती
बड्डेचं गिफ्ट.
है ना जागो?
होय. हा आहे तारा राणी चौक. आम्ही इथून जात आहे पुढे. पाऊस परत एकदा आलेला आहे.
वर ठेव, वर वर
तर हे बघा आम्ही आता भिजत चाललेलो आहे चौघ पण.
सँडल नीट घाल ना.
आता आम्ही इथं आलोय रिलायन्स डिजिटलमध्ये, इलेक्ट्रॉनिक्सच्या शॉपमध्ये. इथं पप्पा काहीतरी घेणार आहेत मम्मीसाठी Surprise. बघूया आपण ते पुढं काय असेल ते.
तर आता दादा बघा, मी त्याला गेमिंग लॅपटॉप दाखवला, माऊस तेन, आणि हा आता माइनक्राफ्ट खेळत आहे. ए मला पण दे ना.
बस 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 बस, जा बाळा, लहान आहेस, अभ्यास कर जा.
<laughs> लहान आहेस, मीच दाखवले, दाखवलं नसतं तर मग.
छान आहे ना?
आम्ही आलतो इथं फक्त मोबाईल फोन घ्यायला, बट मम्मीच्या आग्रहामुळं आम्हाला एक फ्रीजसुद्धा घ्यायला लागला. दोन सेकंड मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या तरी तो बुक केला आहे, बट नंतर होम डिलिव्हरी होऊन जाईल. हा वाला जो आहे, हा वाला तो घेतला आहे, म्हणजे सध्या बुक केला आहे. कसा आहे मम्मी?
मस्त आहे. सध्या आमचा फ्रीज खराब झालाय, तर मी साहेबांना म्हणलं जी गरज आहे ती घ्या, तर ते म्हणले मोबाईल घ्यायचाच, मग फ्रीज पण घेऊया. हे पूर्ण फ्रीजर आहे आणि हा फ्रीज. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आडवा व्हिडिओ करा.
असं असं बनवू.
तर साहेबांनी मला मोबाईल गिफ्ट दिला आहे. Surprise खूप छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडलं. आणि असं वाटतं उगाचच घेतला, कारण ते जास्त गरजेचं नव्हतं, पण त्यांनी माझे माझा मोबाईल थोडाफार प्रॉब्लेम येत होता म्हणून त्यांनी घेतला. तर thank you त्यांच्यासाठी. <laughs> आणि फ्रीज हे सगळ्यांसाठी गिफ्ट होतं, कारण फ्रीज खराब झालेला आहे आमचा, त्यामुळं सगळ्यांसाठी फ्रीज हा Surprise होता.
तर अशा तऱ्हेने आम्ही आता आजचा संडे बायकोसाठी एकदम फंडे करून आलेलो आहे आम्ही. बायकोचा फंडे झालेला आहे, खरंच बायकोचाच फंडे झाला आहे, म्हणजे फुल एन्जॉय झाला बायकोचा. आणि आता आलोय आम्ही घरी. आत्ता पण जाताना पण पाऊस होता, तिथं आम्ही शॉपिंग करत होतो तोपर्यंत पाऊस नव्हता. परत रिटर्न आलो, जसं याला बाहेर पडलो परत पाऊस चालू झाला, तो अजून पाऊस आहे. आता परत प्रतूला पण क्लासला सोडायला जायला पाहिजे, कारण पाऊस भरपूर आहे. त्या क्लासचा टायमिंग पण झालेला आहे. तर आजचा व्लॉग इथंच थांबवत आहे. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.